हे पहा, रामकृष्ण हरी, श्री गुरुदेव दत्त. हे बघा, आता प्रयागराज या पुढचा स्टॉप आता आले बघा. एक अर्धा एक तासात येईल बघा प्रयागराज. तिथं आज आम्ही उतरणार आहे आणि आज तिथं स्टे घेणार आहे. उद्या सकाळी गंगा स्नान करू, नंतर पुढं नेपाळ काठमांडूला निघणार. तर बघा, आजचा प्रवास हा 24-25 घंट्याचा झाला बघा. तर आता इथं आम्ही आज तिथं विश्रांती घेणार बघा. हे बघा, हे ट्रेनमधले सगळे आमची ट्रेन अशी हे पंख बिंख चालू आहेत बघा ट्रेनचे. आणि मस्त आरामशीर सगळी पुण्याला कामाला असणारी मंडळी ती आज सगळी प्रयागराजला देवदर्शन आले बघा. फुल अशी ट्रेन आहे. हे पुण्यालाच असतात बघा. हे काय नाम क्या है अपना?
रुस्तम.
रुस्तम. अभी इधर के रहने वाले ना आप? अभी पुणे पुणे में काम करते हैं और अभी इधर प्रयागराज का दर्शन लेके इधर कितना महीना रुकेंगे इधर?
हम्म. एक महीना रुकेंगे.
2 महीना, 2 महीना रुकेंगे, फिर बाद में जाएंगे पुणे. वाह, ये सब ये कामगार है, देखो, ये सब इधर के है। ये पूना, बारामती, MIDC, इधर सब एक काम को ये 5-6 महीने काम करते हैं. उसके बाद इधर 1-2 महीने आराम करने को आते हैं और अच्छे काम करते हैं, अच्छे खासा पैसा कमाते हैं. बहुत अच्छा है. ये सब वो आदमी है सब. आज भरपूर गर्दी होती बघा. आज पार संपूर्ण याच्यावर झोपून लोक आले बघा. सामान असे अडकवलेत बघा इथं आणि असे सगळे लोक झोपून आलेत बघा. आणि इथे मोबाईलचा आपलं चार्जिंगचं कंटिन्यू सारखा चालू आहे, चार्जिंग चालू आहे. अजिबात म्हणजे खंड नाही त्याला. खाली पण असेल तर खालच्या सीटावर पण बसलेली आहेत माणसं. तर आता 5-10 मिनिटात आता उतरणार. आज आलो पहा, हे आमचे 24 तासाचे सर्व जोडीदार बघा हे. Bye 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 bye. आता हे पुढं दानापूर जाणार, पाटणा. आम्ही आता इथं प्रयागराजला उतरणार बघा. यांनी चांगलं सहकार्य केलं आम्हाला खरंच. म्हणजे घरच्यापेक्षा बाहेर सुद्धा माणसं चांगली असतात याचा अनुभव आला बघा खरंच. म्हणजे हा फक्त नाही म्हणजे आहे नाही बाहेरची माणसं. आता ह्या माणसाने मला डायरेक्ट खिडकीतून आत घेतलं. खरं यांचे धन्यवाद पाहिजे. खिडकीतून आत डायरेक्ट ओढून घेतलं आणि आता सुद्धा वरून सीटवरून खाली उतरले. तर खरं अशी लोक आहेत.
सनसवाडीला राहिले, सनसवाडीला.
कोण सरसवाडी राहिलाय का? हा, चालेल. हे म्हणजे आपल्या शिरूरलाच राहिलाय मला, शिरूरची सरसवाडी आहे ना. वा वा, धन्यवाद.
प्रयागराज रेल्वे स्टेशनला उतरलो बघा, तर भरपूर गर्दी आहे, लय गर्दी आहे. पण आता आम्ही उतरलो बघा आता, आणि आता बाहेर पडतोय बघा आता आम्ही. हे बघा, आम्ही आता पडलो बाहेर, पण चाललो बघा आता. आहेत पण ते चालायला त्यांना स्पीड नाही ज्यादा. चला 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 चला, हे आता बाहेर जायचं, पण गर्दी भरपूर आहे. हे बघा, ही गाडी बरीचशी लांब आहे, गर्दी लय भरपूर आहे खरोखर. म्हणजे गर्दीचं लय धावखाट गर्दी आहे. आम्ही आता इथं थोडं कुठेतरी स्टे करणार, जेवण करणार आणि एखादा रूम घेऊन जरा आराम करण्याचं, कारण 2 दिवस रात्री झोप नाही गाडी ट्रेनमध्ये व्यवस्थित. तर आता आम्ही कुठेतरी जेवण करून रूम घेऊन जरा चांगला आराम करणार आणि सकाळी लवकरच उठून बाथरूम वगैरेला जाऊन मग नंतर मग आम्ही डायरेक्ट गंगा स्नान करण्यासाठी सकाळी जाण्याचं नियोजन आहे. तर आता रात्रीचं काय कुठं फिरण्यात काय हे नाही, तर आम्ही आता स्टे करणार आहे आम्ही. चला, ते बघा ही गर्दी म्हणजे अशी गर्दी आहे बघा खरोखर. तर गर्दी लय भरपूर, रोज एवढी गाड्या बघू सारख्याच कंटिन्यू चालू आहे. तर अशा एवढ्या जर गाड्या जर आल्या तर हे माणसं बसायला पण जागा नाही मग. तर आता आमचे जोडीदार पुढं चालतात काय ते हे बघा, इकडे हे सगळे अशी लाईन लागलेली आहे बाहेर जाण्यासाठी. हे डबल वेटिंग, हे बघा, हे पाठीमागं एवढी गर्दी आहे बघा, म्हणजे हे एका ट्रेनची एवढी गर्दी आहे. तर हे सारखी अशी इतकी लोक येतात बघा इकडे 12 वाजेपर्यंत पाठीमागे.
सब इतना भीड़ जाने वाला है, जाने वाला है।
सोडत्या थोडं थोडं इकडचे ते आणि थोडं थोडं. हे बघा, इथं आता त्यांनी अडवून धरलं, कारण टप्प्याटप्प्याने लोक सोडतात, एकत्र गर्दी होऊ नये म्हणून अशी टप्प्याटप्प्याने लोक स्टेशनच्या बाहेर पडलेली माणसं बघा, ही बघा, ही लाईन लागली, इतकी माणसं बघा ही रोडनी चाललेत बघा, ही बाहेर पडलेली माणसं, अशी एवढी लाईन म्हणजे पारे डायरेक्ट संगमापर्यंत ही लाईन आहे बघा. खरोखर म्हणजे आता हे 4 दिवस लय महत्वाचे आहे. तर इतकी गर्दी आहे बघा इथं. हे बघा, हे बाहेर बाहेर पडलेली, स्टेशनच्या बाहेर पडलेली माणसं. आणि आम्ही अजून इथं स्टेशनमध्येच पहा, एवढी भरपूर गर्दी. इथं असे टप्प्या टप्प्याचे असे वर सोडतात बघा. हे बघा, हे प्रयागराज रेल्वे स्टेशनच्या बघा आता आम्ही बाहेर आलोय आणि आता इथून बाहेरून आता जाण्याचा मार्ग शोधतोय बघा. हे प्रयागराज स्टेशनच्या थोड्या अंतरावर बघा इथे आम्हाला जेवणासाठी एक हॉटेल दिसलं बघा. तर आता तिथं आम्ही जेवायला आलोय पहा इथं. आता चपात्या आहेत, पण आता फक्त भाजी काहीतरी बघू भात भाजी आहे पहा. छोटंसं आहे पण जरा चांगलं दिसतं. हे पहा, हे जेवणाचं एक हॉटेल आहे बघा. असं इथं आमचे महाराज गेल्यात भाजी सांगायला. हे पहा, आता आम्ही इथून रिक्षा केली बघा आता संगमासाठी, पण ती संगमावर काय रिक्षा जात नाही, पण ते मध्ये आधी एखाद्या सेक्टरवर सोडीन, मग तिथं कारण मग या काहीतरी झोपण्याची तिची व्यवस्था होईल. तर इथून आम्ही आता स्टेशन सोडलं बघा आणि आता तिथं निघालोय बघा. आता तिथं आम्ही हे असे ऑटो आहे बघा बारीक, या ऑटोमध्ये चालतंय. हा?
रोड पे
तुमचं असं आहे, असं असं येते ना. हे बघा, हे महाराज, हे बा लोक सुंदर अशी बघा मिरवणूक चाललेली आहे बघा इथं. खरंच एक पाहण्यासारखी मिरवणूक आहे बघा हे मिरवणूक चालू. हे शाही स्नान करण्यासाठी बघा हे मोठ्या प्रकारचं मिरवणूक आहे बघा. हे पहा, इथून सगळ्या अंधारातून गाडी काढली बघा आणि खरंच भीती वाटते बघा. म्हणजे आता या सगळ्या चालतोय आम्ही बघा अंधारात. अंधार आहे बघा, अंधारातून गाडी. हे बघा, अंधारातून गाडी चालली बघा आमची, भीती वाटली, चाललोय आम्ही डेअरिंग मध्ये. बरं आहे, चला आता विलाज नाही त्याला. आता नुसत्या बोडी बोडी अंधारातून गाडी काढली बघा, कारण आतमध्ये लई गर्दी आहे, त्या गर्दीतून जायचं नाही तर बाहेरच्या मार्गात चाललोय बघा आम्ही. हे संपूर्ण अंधार आहे बघा, खरोखर म्हणजे हे बघा सगळा अंधार, अंधारातून चाललोय बघा इथं. तर आता काय, आम्ही फक्त आम्ही दोघं जण, दोन लेडीज आहेत फक्त गाडी.
हे पहा, आम्ही आता संगमाच्या जवळ आलोय बघा. आता इथं आता कुठंतरी झोपण्याची आता व्यवस्था पाहायची बघा. इथं सगळं इथं बघा, हे सगळे आखाडे आहेत बघा सगळ्या इथं. झोपण्याची व्यवस्था बघायची. त्या इथं माळा बिळा विक्री इथं. हे बघा, आणि गर्दी इथं जरा थोडी कमी आहे, कारण लोक आता जागी जागी सेक्टरमध्ये आराम करायला गेलेत. पण उद्या सकाळी मात्र पाठाची चालू होईल, तर ते लई गर्दी होईल बघा. तर खरोखर बघा आता हे आखाडे आहेत बघा सगळे, हे सगळे आखाडे हे दिसतात, हे सगळे आखाडे आहेत बघा. हे आता पाठीमागच्या वेळेस आम्ही आखाड्यात आतमध्ये बघितलं होतं, पण आता काय ते बघण्याची आवश्यकता नाही. आता फक्त नदी स्नान करणं हे महत्त्वाचं काम आहे. आणि उद्या सकाळी तर उद्या काय ते 3:30ला गाडी आहे, म्हणजे संध्याकाळी रात्रीच्या गाडीने जाणार बघा आम्ही गोरखपूर. गोरखपूरला जाणार तरी आम्हाला गोरखपूरला जायला एक दिवस लागेल. आणि तिथून पुढं परत नेपाळ जायचं म्हणलं ना, काठमांडूला जायचं म्हणलं परत आम्हाला ते एक 15 तासाचा प्रवास. तर असं म्हणजे 2 दिवस तर तिकडे 2-3 दिवस धरायचं असं नियोजन आहे बघा. हे आखाडे आहेत बघा सगळे संपूर्ण हे आखाडे तिथं पुढं सगळे आखाडे. हे बघा तिकडे लाईट लांब दिसते, तिकडे पण ते आखाडे. रात्रीचे बघा आता जवळजवळ 10:30-11 वाजायला आम्ही नुसतं फिरतोय बघा. हे सगळं कुठे साईडला सगळे आखाडे बघा, हे सगळे आखाडे. हे इकडे ह्या बाजूला पण सगळे आखाडे आहेत बघा इकडे, हे सगळे आखाडे आहेत. हे समोर जी लाईट दिसती तिकडं पण ते सगळे आखाडे आहेत, इतके आखाडे. पण आता हे रात्रीची असेल जरा गर्दी कमी आहे, पण तरी भरपूर गर्दी केली. गर्दी म्हणजे काही कमी वाटत नाही. आम्ही आता बहुतेक आता 12 वाजेपर्यंत फिरणार आणि मग कुठेतरी आराम करणार. परत बघू आता फिरायचं काम तर चालू केले सगळे आखाडे हे ते. हे बघा, ह्या महाराजांनी इथं आम्हाला दोन माणसाला कसं तरी व्यवस्था केली बघा त्यांनी झोपण्याची. कारण आता बाहेर आम्ही फार डायरेक्ट नदीच्या संगमावर आलेलो आहे, त्यामुळे इथं काय आखाडा आहे, हा आखाडा आहे बघा त्यांचा. आणि तिथं आम्हाला दोन माणसाची व्यवस्था केली बघा इथं. हे सगळं असं तंबू बनवलेलं आहे बघा. आणि इथं आतमध्ये अशी झोपण्याची व्यवस्था आहे बघा इथं. असं त्यांनी तुम्ही अपंग आहे आता तुम्ही आता रात्रीचं कुठं जाणार, तर मग दोन माणसाला मी करतो इथं ॲडजस्ट तुम्हाला. त्याचे चांगले महाराज आहेत बघा. धन्यवाद माझ्या पॅटर्न. आम्ही दोन माणसाची व्यवस्था केली. रामकृष्ण आता व्हिडिओ इथंच संपवतो बघा आता.